मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की कला किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात तिथे सोहम येतो आणि तो विचारतो, वहिनी कामात आहेस का? तर तेव्हा ती म्हणते, काय नाही, नेहमीचच रे, बोल, तुला कॉफी करून देऊ का? तर तेव्हा तो नको म्हणतो. त्यानंतर तो सांगू लागतो की वहिनी मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर कला मात्र हसून त्याला विचारते, काय रे, तेव्हासारखं आहे का काहीतरी? तर तेव्हा तो म्हणतो, नाही वहिनी, मला जरा इम्पॉर्टंट बोलायचं आहे तुझ्याशी. त्याचा सिरियस चेहरा बघून मात्र आता कलाला टेन्शन येऊ लागतं आणि ती विचारते, काय झालं आहे सोहम? तेव्हा तो सांगतो की कला वहिनी, मला तुला महत्त्वाचं सांगायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे आणि मला असं वाटतं की ते तुला कळायला हवं. तर तेव्हा ती म्हणते की काय झालं मला नीट सांग. तेव्हा तो सांगतो की मी आज काजलला फोन केला होता आणि मला तिच्याकडनं असं कळलं की तुझ्या आणि दादामध्ये जे काही सध्या चालू आहे त्या गोष्टीचा संगीता काकूंनी खूप विचार करून करून खूप जास्त स्ट्रेस घेतला आहे आणि त्यांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतलं. तर तेव्हा मात्र कलाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती काय म्हणून जोरात ओरडते. इकडे मात्र तो सांगू लागतो, पण आता त्या अगदी व्यवस्थित आहे, कारण त्या जेव्हा काडी पेटवणार होत्या तेव्हा मात्र तिथे काका आणि कला वेळेवर आले आणि त्यांना वाचवलं. तर आता मात्र तो काळजी घे स्वतःची असं म्हणून तिथून निघून जातो. इकडे मात्र संगीता काजलला चहा पाणी करत असते, तेव्हा तेवढ्यात ती जात असते. तर काजल तिला म्हणते, आई बस ना इथे, मला जरा बोलायचं आहे तुझ्याशी. तर तेव्हा ती नकार देते, परंतु काजल तिला हट्ट करून बसवते. त्यानंतर काजलही तिची समजूत काढते. तर तेव्हा ती म्हणते, नाही गं, मी असं पुन्हा करणार नाही. तेव्हा ती तिला विचारते, पण तू हे कोणाला सांगितलं नाही ना? तर ती नाही म्हणते आणि त्यावर ती म्हणते, म्हणजे खरंच ना कलाताईला वगैरे? तर ती म्हणते, नाही गं, कलाताईला नाही सांगितलं, पण मी सोहमला सांगितलं आहे. हे ऐकल्यावर मात्र संगीता तिच्यावर प्रचंड चिडते आणि तिला फटके देऊ लागते. तुला काय कळतं का, कशाला तू आपल्या घरातल्या गोष्टी त्यांना सांगते? त्यांनी जर तुझ्या कलाताईला सांगितलं तर आधीच बिचारीला किती टेन्शन आहे तिथे आणि हे सगळं किती भयानक होईल तुला माहिती आहे का? तिला तिचंच सांभाळलं जात नाहीये, अजून काय आपलं नेहमीचं टेन्शन, असं म्हणून ती आता काजलला ओरडते. ती म्हणते, पण मला माहिती आहे तो नाही सांगणार कलाताईला. आणि त्यानंतर ती तिच्या कामात निघून जाते. इकडे मात्र सोहम किचनमधून निघून गेल्यावर कला देवाचे आभार मानते आणि त्यानंतर आईला फोन करते. इकडे मात्र संगीता तिचा फोन बघून आनंदी होते आणि काजल चहा खारी खातच असते. त्यावर तिच्या लक्षात येतं की कलाताईचा फोन आहे. तेव्हा मात्र आता काजलला काही कळत नाही. ती विचारत असते आईला की कोणाचा फोन आहे, तेव्हा तिची आई तिला खुणवून सांगते, परंतु तिच्या लक्षात येत नाही. इकडे कला तिला जाब विचारते तर मात्र आता संगीताच्या सगळा प्रकार लक्षात येतो आणि संगीता चिडून मात्र काजलला खुणवते आणि इकडे ये सांगते आणि त्यावर ती म्हणते, सांगितलं होतं ना तुला, बघा आता कळलं कला ताईला सगळं. आणि त्यावर कला आईला खूपच रागवते. तेव्हा मात्र ती रडू लागते आणि म्हणते, अगं मला असं वाटतं की मी या नैनीचं लग्न श्रीमंत घरात लावायला गेले आणि तिच्यामुळे तुझ्या सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी केली मी, हे सगळं माझ्यामुळेच घडतं आहे असं म्हणून ती स्वतःला पुन्हा दोष देऊ लागते. त्यावर आता कला तिला पुन्हा समजावते की आई असं पुन्हा करायचं नाही असं म्हणून त्या दोघीही फोन ठेवतात. इकडे फोन ठेवल्यावर कला मात्र रडू लागते आणि संगीता मात्र आता काजलला पुन्हा फटके देऊ लागते, बघ तुझ्यामुळं काय झालं, पुन्हा जर तू घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्यास ना तर बघच, आणि असं म्हणून तिला पुन्हा मारू लागते. दुसरीकडे मात्र चांदेकरांच्या घरामध्ये आबांनी सगळ्या फॅमिलीला हॉलमध्ये बोलवलं असतं. तेव्हा मात्र ते सांगू लागतात त्यांची इच्छा. मध्येच रजनी विचारते, सांगा ना आबा तुमची काय इच्छा आहे? तेव्हा मात्र ते सांगतात की आता दोन्ही योग एकाच वेळेला आलेले आहे, त्यामुळे गेल्या वर्षी कलानी देवीची मूर्ती बनवली होती, त्यामुळे आता याही वर्षी तो मान तिला द्यावा अशी माझी इच्छा आहे, परंतु चांदेकरांचा रीतसर मान तिला मिळावा अशी माझी इच्छा आहे. तेव्हा मात्र घरातल्या सगळ्यांनाच हे काही पटत नाही. तर मात्र आता पुढे आबा म्हणू लागतात की हा मान आता कलाला मिळावा हीच माझी इच्छा आहे. तर आता रीतसर कलाला मान देता कसा यावं ह्यासाठी ते सांगतात आणि रजनीला किचनमधनं श्रीफळ आणायला लावतात. त्यानंतर ते अद्वैतला रीतसर आमंत्रण दे असं सांगतात आणि त्याच्या हातात नारळ देतात. तेव्हा मात्र कलाही त्याला म्हणते, अरे तू आजकाल माझ्याशी इतका चांगला वागतो आहे ना, मग तू हे केलं तर मी आनंदाने करेलच. तर तेव्हा मात्र अद्वैतही हसून म्हणतो, हो बरोबर आहे आणि हे नारळ मी तुला दिलंच पाहिजे. तर तेव्हा ती म्हणते, अरे किचनमध्ये असताना त्याला नारळ म्हणतात आणि देवासमोर असताना त्याला श्रीफळ म्हणतात. तर तेव्हा तो म्हणतो, नावात काय आहे, भावना महत्त्वाच्या. आणि त्यानंतर आबांनी सांगितल्याप्रमाणे तो मी अद्वैत चांदेकर तुम्हाला आमच्या घरातली मूर्ती करायचं आमंत्रण देतो असं म्हणून आबांनी सांगितल्याप्रमाणे ते श्रीफळ तिला देतो आणि त्यानंतर ते श्रीफळ घेऊन ते मान स्वीकारून आता कलालाही खूप आनंद होतो. त्यानंतर घरातील सगळेजण आपापल्या खोलीत निघून जातात. इकडे मात्र आबा तिथे बसून स्वतःशीच हसत असतात. दुसरीकडे मात्र आता रात्र झालेली असते.
इकडे अद्वैत आणि कला रूममध्ये असतात तेव्हा मात्र तो म्हणतो, खरंच बरं झालं असतं ना की तू कधी मला भेटलीच नसती, हा दिवस कधी आलाच नसता. तुम्ही हे सगळं पास मिळवण्यासाठी केलं ना. तर तेव्हा कलाही म्हणते, बरोबर आहे आणि मूर्ती घडवण्यासाठी तूही माझ्या मागे मागे आला होता, विसरू नको. तर मात्र आता अद्वैतलाही प्रचंड राग येतो आणि इकडे कला म्हणते, त्यामुळे मला असं वाटत नाही की माझी काही चूक झाली आहे. आणि अद्वैत म्हणतो, हो बरोबरच आहे, तू थोडी कधी चुकते. तर तेव्हा त्या दोघांची कशी चूक आहे ते एकमेकांना पुन्हा दाखवतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की कला पुन्हा आबांसमोर त्याला येऊन म्हणते की काय रे, काल आपलं बोलणं झालं होतं, विसरलास ना तू, चल येतोयस ना. तेव्हा तो म्हणतो, कुठं जायचं आहे? तर मात्र ती म्हणू लागते, काय तू लगेच विसरून जातो, रात्री तर बोलणं झालं आणि आता मूर्ती बनवायचं मला सांगितलं आहे, तर मग त्याचं सामान आलं आहे, ते आणायला जायचं आहे. असं म्हणून तो आणि ती दोघंही बाहेर येतात. तेव्हा मात्र बाहेर आल्यावर तो तिला म्हणतो, तू मुद्दामून केलं ना काल पण आणि आज पण, मुद्दामून आबांसमोर मला असं म्हणते ना, त्यामुळे मी तुझं ऐकावं म्हणून. तर तेवढ्यात ती म्हणते, हो मुद्दामूनच केलं. आणि दोघंही एकाच वेळेस म्हणतात की मला तुझ्याशी वाद घालण्यात काही इंटरेस्ट नाही. आणि त्या दोघांचं बोलणं मागे उभे असलेले आबा आणि रजनी ऐकत असतात. त्यामुळे आता आबा चेहऱ्यावर स्मितहास्य आणतात आणि मनाशी म्हणतात की अंबाबाई, ह्याच दिवशी यांची दोघांची भेट झाली आणि आता ह्याच वेळेला त्यांच्या संसारावर तुझी कृपा असू दे आणि त्यांना दोघांना एकत्र आण, असा काहीतरी चमत्कार घडव, असं मात्र आबा देवाकडे प्रार्थना करतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.